Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, ग्रे कलर हा मुळातच डस्टी कलर आहे. या साड्या अंगावर फारशा खुलून दिसत नाहीत आणि या साडीवर मॅचिंग ब्लाऊज घातला तर ओव्हरऑल लुक डस्टी आणि बेसिक दिसायला लागतो. पण जर तुम्ही ग्रे कलरच्या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातले तर तुमच्या सिम्पल ग्रे साडीतही तुम्ही स्मार्ट दिसू शकता. म्हणूनच मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये ग्रे कलरच्या साडीवर कोणते पाच कलरचे ब्लाऊज घालून तुम्ही ब्युटिफुल लुक क्रिएट करू शकता ते पाहणार आहोत. नंबर 1, ग्रे कलरच्या साडीसोबत पिंक कलरचा ब्लाऊज. ग्रे कलरच्या साडीसोबत पिंक कलरचा ब्लाऊज हे सध्याचे ट्रेंडिंग कॉम्बिनेशन आहे. साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन मॉडर्न वेअर आणि स्टायलिश आहे. पिंक कलरच्या ब्लाऊजमुळे ग्रे साडीलाही ब्युटिफुल लुक मिळतो आणि ओव्हरऑल लुक खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतो. त्यामुळे ग्रे साडीसोबत पिंक कलरचा ब्लाऊज नक्की ट्राय करा. नंबर 2, ग्रे साडीसोबत येलो कलरचा ब्लाऊज. ग्रे साडीसोबत येलो कलरचा ब्लाऊज ही खूप आकर्षक आणि फ्रेश वाटतो. येलो ब्लाऊज ग्रे कलरच्या साडीवर घातल्यावर आपल्या लुकमध्ये ग्लॅम आणि एक प्रकारचा रिचनेस येतो आणि स्मार्ट सुंदर लुक मिळतो. नंबर 3, ग्रे साडीसोबत पर्पल ब्लाऊज. ग्रे साडीसोबत पर्पल कलरचा ब्लाऊजही तुम्ही पेअर करू शकता. सिम्पल, सोफिस्टिकेटेड आणि स्टायलिश दिसण्यासाठी हा ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करा. कांजीवरम कॉटन साड्यावर हे कॉम्बिनेशन ट्राय करा, खूप सुंदर दिसेल. नंबर 4, ग्रे साडीसोबत रेड कलरचा ब्लाऊज. हे एक हाय डिमांडिंग आणि ट्रॅडिशनल कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे हाय क्लास लुकसाठी तुम्ही ग्रे साडीसोबत रेड कलरचा ब्लाऊज पेअर करा, खूप सुंदर दिसाल. नंबर 5, ग्रे साडीसोबत ब्लॅक कलरचा ब्लाऊज. सिम्पल आणि क्लासिक दिसण्यासाठी ग्रे साडीसोबत ब्लॅक कलरचा ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. ऑफिस वेअर, कॅज्युअल वेअरसाठी हे कॉम्बिनेशन अगदी बेस्ट आहे. तर मैत्रिणींनो, ग्रे कलरच्या साडीसोबत फक्त ग्रे कलरचा ब्लाऊज न घालता हे पाच कलरचे ब्लाऊज ट्राय करा. तुम्हाला ग्लॅमरस आणि मॉडर्न स्टायलिश लुक नक्कीच मिळेल. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रे साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.